अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या 14व्या शतकात श्री नरसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंतिक प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे, त्याप्रमाणेच वाचन आणि पारायण होते. आता गुरुचरित्र पारायण करताना खाण्याचे काहीतरी नियम आहेत की पारायण करताना एकच धान्य खावे. उदाहरणार्थ गव्हाची चपाती, गव्हाच्या पुऱ्या किंवा गव्हाच्या शेवया, परंतु त्यामध्ये मैदा असू नये. जर तुम्ही ज्वारी निवडलं तर तुम्हाला 7 दिवस कंटिन्यू ज्वारीची भाकरी किंवा तुम्ही ज्वारीचे वेगवेगळे पदार्थ खाऊ शकता. पालेभाज्यामध्ये तुम्ही लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता इत्यादीचा वापर करू शकता. फळभाज्या खाऊ शकता. बटाटा, कोबी, वांगे, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, भेंडी, तोंडली, गाजर, सुरण, रताळे, वाल इत्यादी. फळांमध्ये सर्व फळे तुम्ही खाऊ शकता. आणि खाण्यामध्ये तेलाचा वापर तुम्ही करडईचा किंवा सूर्यफुलाचा करू शकता. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. फक्त द्विदल धान्य खायचे नाहीत. उदाहरणार्थ शेंगादाणे, कडधान्ये, डाळी इत्यादी. तसेच पारायण दरम्यान जर तुमचा उपवास असेल तर शिंगाडा पीठ, रताळे, राजगिरी देखील तुम्ही खाऊ शकता. कांदा, लसूण, मेथी, कांदा पात वर्ज्य करावे, ते काही तुम्ही खाऊ नये. तसेच परान्य देखील तुम्ही घेऊ नये. बाहेर कुठून आल्यास म्हणजे बाहेर जाऊन तुम्ही कुठूनही आला घरी तर गोमूत्र शिंपडावे. सुतक किंवा काही वृद्धी असल्यास नातेवाईक अथवा शेजारी दुसऱ्याकडून तो ग्रंथ पूर्ण करावा, अर्धवट सोडू नये. ब्रह्मचर्याचे पालन करावे, गादीवर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या वेळी श्री दत्त महाराज स्वतःहून त्यावेळी हजर राहतात. दुपारी 12 ते 12:30 दरम्यान वाचन बंद करावे. पहाटेपासून तुम्ही पहाटे 4 वाजल्यापासून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. रात्री वाचन करू नये. हे गुरुचरित्राचे पारायण हे नियम पाळून केल्यास खूप चांगले अनुभव येतात, परंतु काही नियम सोडून केल्यास त्याचे दोष देखील आपल्याला लागू शकतात. पण जर हे सर्व नियम मनोभावाने पाळून केले तर दत्त महाराजांचा नक्कीच आशीर्वाद प्राप्त होतो. आणि असे देखील म्हणतात की ह्या जे पारायणाचे जे नियम आहेत त्याचा बाऊ करू नये. सोप्या पद्धतीने आपल्याला जसं शक्य आहे तसं देखील तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं तरी देखील दत्त महाराज ते मानून घेतात. त्यामुळं आपल्या पद्धतीने करा. कुणाला मणक्याचा त्रास असतो, ते खाली झोपू शकत नाहीत, तर अशा वेळेस तुम्ही बेडवर देखील झोपू शकता. समर्थांना तसं सांगायचं की समर्था, मला शारीरिक व्याधी असल्यामुळे मी खाली झोपू शकत नाही, तर तू ते मान्य करून घे आणि माझी जी काही पारायणाची सेवा आहे ती तुझ्यापर्यंत पोहोचू दे आणि माझ्या ज्या काही इच्छा आहेत किंवा मी ज्या कारणासाठी पारायण केलेलं आहे ते माझं पूर्ण होऊ देत, असं दत्त महाराजांना विनंती करा. दत्त महाराज हे दिनाचे दयाळू, मनाचे मवाळू, कृपाळू, स्नेहाळू आहेत. ते तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र
पारायण जरूर करा. श्री स्वामी समर्थ.